राज्य सरकारला भस्म्या रोग झालाय, त्यांचं पोट कधीही भरणार नाही. विकासाला आमचा विरोध नाही, पण पर्यावरणाचा समतोल राखून तो झाला पाहिजे, असं मत निसर्ग अभ्यासक डॉक्टर सतीश लळीत यांनी व्यक्त केलंय.
या आजच्या बैठकीला स्वागत करतो. आता विकासाचा मुद्दा या ठिकाणी निघाला, डॉक्टरनी सांगितलं आणि इर्शादभाई पण म्हणाले, आम्ही विकासाचे विरोधक नाही, विकास आम्हाला हवा आहे. परंतु हे जे सरकार आता आहे, एक तुम्हाला माहिती आहे की एक भस्म्या नावाचा रोग असतो, तर पोटात म्हणजे किती खाल्लं तरी त्याला भूक त्याची जातच थांबतच नाही. ह्या सरकारला एक तथाकथित विकासाचा भस्म्या रोग झालेला आहे. आपण जे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट सगळे बघतो आहोत ते सगळे म्हणजे हे अनावश्यक प्रोजेक्टच जास्त याच्यामध्ये असतात आणि त्याचं कारण हा भस्म्या रोग आहे. आणि आपले जे सन्माननीय बोरकरी साहेब आहेत त्यांना ह्या रस्ते विकासाचा भस्म्या झालेला आहे. म्हणजे जर मी सांगणार आहे तुम्हाला त्याच्याबद्दल काय त्याचे तोटे आहेत, आपण पर्यावरण जैवविविधता यासारखे आपण शब्द वापरतो आहोत. तर आमचा आपला विकासाला विरोध नाही, पण विकास हा समतोल व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न झाले पाहिजेत, एवढाच आमचा आग्रह आहे. आणि शक्तिपीठ महामार्गाला विरोध का, तर आमचा विरोध आहे तो मुद्द्यांचा विरोध नाही, तो मुद्द्या.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं.